नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विपुल गायकवाड तुम्हा सर्वांचं आपल्या the Marathi educator या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर मी मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, कुठल्याही स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचा असणारा जो विषय आहे तो म्हणजे भूगोल. यूपीएससी असेल, एमपीएससी असेल, सरळ सेवा भरती असेल, कंबाईन ग्रुप बी असेल किंवा राज्यसेवा असेल, कुठल्याही परीक्षेला आपल्याला भूगोलावरती सर्वसामान्यपणे प्रश्न आलेले दिसतात. त्यातल्या त्यात महाराष्ट्रातल्या काही जर परीक्षा असतील, मग ते विभागीय परीक्षा असतील, सरळ सेवेच्या असतील, अगदी राज्यसेवा असेल, कंबाईन असेल किंवा कुठल्याही, त्या प्रत्येक परीक्षांमध्ये भूगोल हा विषय अतिशय महत्त्वपूर्ण आणि वेटेज असणारा विषय आहे. त्यातल्या त्यात महाराष्ट्राचा भूगोल हा जो पार्ट आहे याच्यावरती अतिशय महत्त्वाचे प्रश्न असतात आणि सर्वात जास्त वेटेज असणारा तो भाग आहे. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्राचा भूगोल या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. महाराष्ट्राचं स्थान, विस्तार, आकार, त्याच्या सीमा या सर्व बाबी एकंदरीत जे जे काही महाराष्ट्राच्या भूगोलाशी संबंधित घटक आहेत ते आजपासून आपण या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. ते त्यानंतर भारताचा भूगोल असेल आणि जगाचा भूगोल या पद्धतीनं आपण भूगोलाची जी काही मांडणी आहे ती या ठिकाणी करणार आहोत. तर चला आजच्या या लेक्चरला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्राचं स्थान आणि विस्तार हे बघत असताना किंवा महाराष्ट्राचं स्थान ज्यावेळेस आपण बघतो त्यावेळेस ते आपल्याला अक्षवृत्त आणि रेखावृत्त यांच्या बाबतीमध्ये बघावं लागतं. अक्षवृत्त म्हणजे नेमकं काय, रेखावृत्त म्हणजे नेमकं काय हे मी दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, ते तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवरती आहे ते जाऊन तुम्ही नक्की बघा. तर अक्षवृत्त आणि रेखावृत्तांच्या बाबतीमध्ये आपल्याला महाराष्ट्राचं स्थान हे बघावं लागतं. तर सर्वसामान्यपणे जेव्हा आपण महाराष्ट्राचं स्थान बघतो त्यावेळेस आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस आपण भारताचा विचार करतो, पृथ्वी आहे, पृथ्वीचा पृथ्वीच्या मध्यातून गेलेलं हे विषुववृत्त, ज्यावेळेस आपण भारताचा विचार करतो त्यावेळेस भारत हा उत्तर गोलार्धामध्ये असणारा देश आहे. म्हणजेच काय, तर भारताचं स्थान साधारणतः या पद्धतीनं या ठिकाणी आहे. म्हणजे भारत हा उत्तर गोलार्धामध्ये असणारा देश आणि त्यामुळं साहजिकच महाराष्ट्राचं स्थान सुद्धा हे उत्तर गोलार्धामध्ये येतं. त्याचबरोबर रेखावृत्ताच्या बाबतीत ज्यावेळेस आपण बघतो त्यावेळेस त्यावेळेस भारत हा पूर्व रेखावृत्तामध्ये येतो. म्हणजे याच्यावरून एकंदरीत आपल्याला असं सांगता येतं की भारत हा उत्तर पूर्व गोलार्धामध्ये असणारा देश आहे आणि त्यामुळं महाराष्ट्राचं स्थान सुद्धा उत्तर पूर्व गोलार्धामध्ये आहे. त्यामुळं आपल्याला महाराष्ट्राचं सुद्धा सेम त्याच पद्धतीनं सांगता येतं. आता हे नेमकं किती आहे आणि कशा पद्धतीनं आहे हे आपण थोडंसं आज या ठिकाणी एक्सप्लेन करणार आहोत. तर महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय विस्तार आणि रेखावृत्तीय विस्तार ज्यावेळेस आपण बघतो त्यावेळेस आपणाला प्रामुख्यानं महाराष्ट्राचं स्थान बघत असताना भारताच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र हे भारतातलं एक प्रमुख राज्य आहे. ते सामाजिक असेल, ऐतिहासिक असेल, सांस्कृतिक असेल किंवा औद्योगिकदृष्ट्या प्रगत असणारं राष्ट्र म्हणून महाराष्ट्र एक राज्य ओळखलं जातं. आपण या भारताच्या नकाशामध्ये जर बघितलो तर महाराष्ट्र हे देशाच्या मध्यवर्ती ठिकाणी असणारं एक मुख्य राज्य आहे. आणि त्याचबरोबर मध्यवर्ती म्हणण्यापेक्षा मध्यवर्ती तर आहेच, परंतु पश्चिमेच्या पश्चिमेच्या बाजूचा एक महत्त्वाचं राज्य म्हणून ओळखलं जातं. महाराष्ट्राला समुद्राची किनारपट्टी सुद्धा लाभलेली आहे, त्यामुळे सागरी सामर्थ्याच्या दृष्टीने असेल किंवा हा विदर्भाचा जो भाग आहे हा मध्यवर्ती असणारा भाग आहे देशाचा, त्यामुळं महाराष्ट्राला एक विशेष भूमी म्हणून ओळखलं जातं. त्याचबरोबर महाराष्ट्र हे भा- उत्तर भारत आणि दक्षिण भारत या दोन्ही भूमींना जोडणारी एक मुख्य भूमी आहे. म्हणजे महाराष्ट्रापासूनच खालचा जो भाग आहे तो दक्षिण भारत म्हणून ओळखला जातो आणि महाराष्ट्राच्या वरचा भाग जो आहे तो उत्तर भारत म्हणून ओळखला जातो. त्यामुळं महाराष्ट्राला एक अनन्यसाधारण महत्त्व असलेलं आपल्याला दिसून येतं. म्हणजेच महाराष्ट्र हे भारतातल्या पश्चिम किनारपट्टीवरचं आणि मध्यवर्ती असणारा भाग असल्यामुळे महत्त्वाचं स्थान आहे. आता महाराष्ट्राचा ज्यावेळेस आपण अक्षवृत्तीय आणि रेखावृत्तीय विस्तार बघतो त्यावेळेस आपल्याला काय करावं लागतं, तर महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय विस्तार बघत असताना खालून या ठिकाणाहून आपण अक्षवृत्त मोजतो. म्हणजे इथून अक्षवृत्त किती आहे आणि उत्तरेला असणारा अक्षवृत्त किती आहे हे आपण या ठिकाणी पहिल्यांदा बघूयात. जेव्हा आपण दक्षिणेकडून मोजायला सुरुवात करतो त्यावेळेस महाराष्ट्राचं अक्षवृत्तीय विस्तार आहे पंधरा अंश चव्वेचाळीस मिनिटे उत्तर अक्षवृत्त, उत्तर अक्षवृत्त ते उत्तरेकडं बावीस अंश सहा मिनिटे उत्तर अक्षवृत्त. आता या ठिकाणी आपल्या लक्षात काय ठेवायचं आहे, हे आकडे तर लक्षात ठेवायचेच आहेत, परंतु त्याचबरोबर ह्या ज्या काही दिशा आहेत उत्तर अक्षवृत्त, उत्तर अक्षवृत्त या सुद्धा महत्वाच्या आहेत, कारण परीक्षेमध्ये ज्यावेळेस प्रश्न विचारला जातो त्यावेळेस या हे बरोबर दिलं जातं, परंतु उत्तरच्या ठिकाणी दक्षिण केलं जातं आणि त्यामुळे बरेच मुलं कन्फ्यूज होतात. त्यामुळे उत्तर अक्षवृत्त हे नेहमी लक्षात ठेवा. रेखावृत्तीय विस्तार ज्यावेळेस आपण बघतो त्यावेळेस महाराष्ट्राच्या ह्या पश्चिम बाजूने काढलेला रेखावृत्त पहिल्यांदा इकडून मोजायचं डाव्या बाजूने आणि त्यानंतर इकडचं रेखावृत्त, याचा विस्तार किती आहे, तर याचा जो विस्तार आहे हा आहे बहात्तर अंश बहात्तर अंश छत्तीस मिनिटे पूर्व रेखावृत्त, पूर्व रेखावृत्त आणि या बाजूचा आहे ऐंशी अंश चोपन्न मिनिटे पूर्व रेखावृत्त. या पद्धतीनं रेखावृत्तीय विस्तार आहे. आता हे सगळं कशा पद्धतीने आपण लक्षात ठेवू शकतो, एक त्याची एक शॉर्ट ट्रिक आहे. आपल्याला माहिती आहे की कोणतीही परीक्षा देण्यासाठी म्हणजे मुख्यतः राज्यसेवा असेल किंवा एमपीएससीची असेल किंवा युपीएससीची, आपल्याला किमान ग्रॅज्युएशन होणं क्रमप्राप्त आहे. आपण ग्रॅज्युएशन होतो म्हणजेच काय होतो, पंधरावी पास होतो. कुठलीही ग्रॅज्युएशनचा कोर्स साधारणतः तीन वर्षाचा असतो, तीन ते चार वर्षांचा, म्हणजे आपण पंधरावी होतो, त्याच्यावरून पंधरा असं लक्षात ठेवा. पास व्हावं लागतं फक्त. आपण पासचं थोडंसं एक नऊ दहा टक्के जास्त घेतलेले आहेत, म्हणजे चव्वेचाळीस टक्के पडलेले आहेत असं गृहीत धरा. म्हणजे पंधरा अंश चव्वेचाळीस मिनिटं त्यावरून तुम्ही लक्षात ठेवा. आता आपण ज्यावेळेस ग्रॅज्युएट होतो ते साधारणतः वयाच्या कितव्या वर्षी होतो, तर एकवीस बावीसाव्या वर्षी होतो. जर एखाद्याला एटीकेटी लागली किंवा फेल झाला तर त्याचं वय बावीसाव्या वर्षापर्यंत जातं, म्हणजे त्याच्यावरून तुम्ही बावीस अंश लक्षात ठेवू शकता. आता हे बावीस का झालं, सर्वसाधारणपणे एकविसाव्या वर्षीच मुलं ग्रॅज्युएट ग्रॅज्युएट होतात. बावीसावं वर्ष का लागलं, कारण त्याला क्रिकेट खेळायची आवड होती आणि तो क्रिकेट खेळताना सारखं षटकार मारत राहायचा, सिक्स सिक्सर मारत राहायचा, आणि त्यामुळे हे सिक्स तुम्ही लक्षात ठेवा. बावीस अंश सहा मिनिटे उत्तर अक्षवृत्त. तर अक्षवृत्ताच्या बाबतीमध्ये तुम्ही अशा पद्धतीने लक्षात ठेवू शकता. रेखावृत्ताच्या बाबतीमध्ये कसं लक्षात ठेवू शकतो आपण, रेखा नावाची एखादी मुलगी आहे किंवा एखादी बाई आहे असं समजा, तिचं वय ऍक्च्युली वय आहे बहात्तर, परंतु ती खऱ्या तिला वाटायचं की मी छत्तीस वर्षाची आहे, किंवा बहात्तरचे निम्मे करा छत्तीस होतात, आणि ती ऐंशी वर्षाची झाली. ऐंशी वर्षाची झाल्यानंतर ती डेथ झाली, मृत्युमुखी पडली, आणि तिच्या त्या अंत्ययात्रेला चोपन्न लोक आले होते. अशा पद्धतीनं एखादी शॉर्ट ट्रिक आपण या ठिकाणी लक्षात ठेवू शकतो. म्हणजे महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय विस्तार आणि रेखावृत्तीय विस्तार या पद्धतीनं तुम्ही लक्षात ठेवू शकता. यानंतर आपण पाहणार आहोत <clears throat> महाराष्ट्राचा महाराष्ट्राचा साधारणतः सर्वसाधारणपणे आकार कसा आहे, विस्तार किती आहे, क्षेत्रफळ किती आहे, तो भाग आपण या ठिकाणी थोडासा पाहूयात. महाराष्ट्राचा आपण जर सर्वसाधारणपणे नकाशा बघितला तर या नकाशामध्ये आपल्याला असं दिसतंय की महाराष्ट्राचा सर्वसाधारण आकार जो आहे तो साधारणतः त्रिकोणाकृती आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला महाराष्ट्राचा साधारणतः आकार दिसतोय. याच्यावरून आपल्याला काय दिसतं की याची रुंदी जी आहे, ही रुंदी जी आहे ही रुंदी उत्तर भागामध्ये सर्वाधिक आहे, आणि त्याचबरोबर ह्या त्रिकोणाचा जो पाया आहे तो कोकणामध्ये आहे. म्हणजे महाराष्ट्राचा सर्वसाधारण पाया, सर्वसाधारण आकार जो आहे तो त्रिकोणाकृती आहे. महाराष्ट्राचा आकार त्रिकोणाकृती आहे आणि ह्याचा पाया जो आहे, याचा पाया कुठं आहे, या त्रिकोणाचा पाया आहे कोकणामध्ये, आणि ह्याचं निमुळतं टोक जे आहे हे कुठं गेलेलं आहे, इकडचा जिल्हा आहे गोंदिया, याचं ह्या त्रिकोणाचं टोक जे आहे हे गेलेलं आहे गोंदियामध्ये. म्हणजे अशा पद्धतीनं महाराष्ट्राचा सर्वसाधारण जो काही आकार आहे तो आपल्याला असलेला दिसून येतो. आता याचबरोबर महाराष्ट्राचे एकूण लांबी किती आहे, दक्षिणोत्तर असेल किंवा पूर्व पश्चिम असेल, ते आपण थोडंसं बघूया. महाराष्ट्राचा जर सर्वसाधारणपणे आपण विचार केला तर पूर्व पश्चिम ही जी काही लांबी आहे ही लांबी आहे आठशे किलोमीटर.
पूर्व पश्चिम लांबी आहे आठशे किलोमीटर आणि उत्तर ते दक्षिण ही जी काही लांबी आहे ही लांबी आहे सातशे किलोमीटर. हा फॅक्च्युअल डेटा आहे, हा तुम्हाला पाठच असायला पाहिजे. सर्वसाधारणपणे विचारला तर महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी किती, आठशे किलोमीटर, आठशे पन्नास किलोमीटर, नऊशे किलोमीटर किंवा सातशे वीस किलोमीटर. त्याच्यामुळं हा आकडा जो आहे तो तुम्हाला पाठच असायला हवा. त्याचबरोबर महाराष्ट्राचे जे काही सागरी किनारपट्टी आहे ती आहे सातशे वीस किलोमीटर इतक्या लांबीची. जे सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा जो आहे महाराष्ट्राला लाभलेला आहे आणि त्या समुद्र किनाऱ्यालगत असणारे जे काही सगळे जिल्हे आहेत त्या सर्व जिल्ह्यांना आपण कोकण असे ओळखतो आणि या कोकणामध्ये एकूण सात जिल्ह्यांचा समावेश होतो. आता ही जी काही सातशे वीस किलोमीटर लांबीची समुद्र किनारपट्टी लाभलेली आहे महाराष्ट्राला, ही लाभलेली सातशे वीस किलोमीटर समुद्र किनारपट्टी कोणकोणत्या जिल्ह्यांना किती किलोमीटरमध्ये विभागलेली आहे ते आपण या ठिकाणी थोडंसं पाहूया. तर बघा, सगळ्यात पहिल्यांदा सर्वात जास्त जी काही सागरी किनारपट्टी लाभलेली आहे ती आहे रत्नागिरीला आणि रत्नागिरीला सागरी किनारपट्टी लाभलेली आहे ती दोनशे सदोतीस किलोमीटर इतकी, म्हणजे सर्वात जास्त सागरी किनारपट्टी असणारा जिल्हा म्हणून रत्नागिरीची ओळख आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर दुसऱ्या क्रमांकाची जी सर्वाधिक लांबी आहे ती आहे रायगड जिल्ह्याची. रायगड जिल्ह्याला एकशे बावीस किलोमीटर इतकी लांबी सागरी किनारपट्टीची लांबी लाभलेली आहे. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर आहे सिंधुदुर्ग जिल्हा आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याला एकशे वीस किलोमीटर इतकी लांबीची समुद्र किनारपट्टी लाभलेली आहे. सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग एकशे वीस किलोमीटर एवढ्या लांबीची किनारपट्टी सिंधुदुर्गला लाभलेली आहे. त्यानंतर आहे मुंबई. मुंबई जिल्ह्याला एकशे चौदा किलोमीटर इतक्या लांबीची समुद्र किनारपट्टी लाभलेली आहे. त्यानंतर आहे पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्याला एकशे दोन किलोमीटर ची समुद्र किनारपट्टी लाभलेली आहे. आणि त्यानंतर शेवटचा जिल्हा आहे ज्याला सर्वात कमी किनारपट्टी लाभलेली आहे तो म्हणजे ठाणे जिल्हा, पंचवीस किलोमीटर. तर या पद्धतीनं महाराष्ट्रातले जे सागरी किनारपट्टीचे जे काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांना एवढ्या किलोमीटर लांबीची सागरी किनारपट्टी लाभली आहे. आता हे का महत्वाचं आहे, तर ज्या काही तलाठी असेल किंवा इतर ज्या काही जिल्हानिहाय परीक्षाच्या भरती निघतात त्याच्यामध्ये हे विचारलं जातं. समजा तुम्ही रत्नागिरी जिल्ह्याचा फॉर्म भरलाय तर रत्नागिरीची एकूण सागरी सीमा किती आहे किंवा ठाणे जिल्ह्याची एकूण सागरी सीमा किती आहे, त्यावेळेस अशा पद्धतीचे प्रश्न अनेक परीक्षेला मागच्या जर तुम्ही पी वाय क्यू बघितलात बघितलात तर हे आलेले आहेत. त्याच्यामुळं ही माहिती सुद्धा अतिशय महत्त्वाची आहे, ही लक्षात ठेवली पाहिजे. ओके, त्यानंतर आपण बघणार आहोत महाराष्ट्राचं क्षेत्रफळ. महाराष्ट्राचं जे क्षेत्रफळ आहे, महाराष्ट्राचा क्षेत्रफळानुसार क्रमांक कितवा आहे, आकार कसा आहे, आपण आकार बघितला, एकूण दक्षिणोत्तर लांबी बघितली, पूर्व पश्चिम लांबी बघितली, सागरी किनारपट्टी बघितली. आता महाराष्ट्राचं जे क्षेत्रफळ आहे हे क्षेत्रफळ आहे तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर एवढं क्षेत्रफळ महाराष्ट्राचं आहे. आणि क्षेत्रफळानुसार महाराष्ट्राचा देशामध्ये तिसरा क्रमांक आहे, तिसरा क्रमांक आहे. पहिल्या क्रमांकाला कोण आहे? पहिला क्रमांक आहे मध्य प्र राजस्थानचा, सॉरी राजस्थान. दुसरा क्रमांक आहे मध्य प्रदेश आणि तिसरा क्रमांक आहे महाराष्ट्र. महाराष्ट्राचं क्षेत्रफळ तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर आणि हे क्षेत्रफळ देशाच्या एकूण भौगोलिक सीमेच्या नऊ पॉईंट छत्तीस टक्के इतकं आहे, नऊ पॉईंट छत्तीस टक्के. त्यामुळं हे क्षेत्रफळ आणि हे एकूण देशाच्या सीमेशी असणारं किंवा देशाच्या एकूण क्षेत्रफळाशी असणारं प्रमाण नऊ पॉईंट छत्तीस टक्के, ही दोन्ही माहिती तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. क्षेत्रफळाच्या बाबतीमध्ये देशामध्ये महाराष्ट्राचा तिसरा क्रमांक आहे. तर ही होती महत्त्वपूर्ण माहिती. यानंतर आपण बघणार आहोत <clears throat> महाराष्ट्रातले काही प्रमुख जिल्हे. आता आपण या जिल्ह्यांचा जर विचार केला, आता हा पूर्ण ब्लँक मॅप आहे, याच्यामध्ये जिल्ह्यांची नावं दिलेली नाहीत. यामध्ये आपण काही महाराष्ट्रातले आकारानं मोठे असणारे जिल्हे आपण पाहणार आहोत. आकारमानानं महाराष्ट्रातला सर्वात मोठा जो काही जिल्हा आहे, सर्वात मोठा जिल्हा आहे अहमदनगर, सर्वात मोठा आणि सर्वात लहान असं दोन पद्धतीने आपण वर्गीकरण करूया. चलो, सर्वात मोठा जिल्हा बघा कोणता आहे आकारानं. सर्वात मोठा असणारा जिल्हा आहे पहिल्या क्रमांकावर अहमदनगर, किंवा त्याला त्याचंच नामकरण आता झालेलं आहे, मी नवीन नाव टाकतो अहिल्यानगर.
हा आकारानं महाराष्ट्रात महाराष्ट्रातला सर्वात मोठा जिल्हा आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचा जो जिल्हा आहे तो आहे पुणे. तिसऱ्या क्रमांकाचा जो जिल्हा आहे तो आहे नाशिक. चौथ्या क्रमांकाचा जो जिल्हा आहे तो आहे सोलापूर आणि पाचव्या क्रमांकाचा जिल्हा आहे गडचिरोली. ओके, तर या पद्धतीनं हे महाराष्ट्रातले सर्वात मोठे जिल्हे आहेत. त्याचबरोबर सर्वात लहान जिल्ह्याचा ज्यावेळेस आपण क्रम बघतो त्यावेळेस सर्वात लहान जिल्हा येतो तो आहे मुंबई शहर, मुंबई शहर जिल्हा. दुसऱ्या क्रमांकाला आहे तिथलाच मुंबई उपनगर जिल्हा. तिसऱ्या क्रमांकावर आहे ठाणे जिल्हा. चौथ्या क्रमांकावर आहे भंडारा जिल्हा आणि पाचव्या क्रमांकावर आहे हिंगोली जिल्हा. तर या पद्धतीनं हे महाराष्ट्रातले सर्वात मोठे आणि सर्वात लहान जिल्हे होते. तर ही होती महाराष्ट्राची सर्वसाधारण माहिती. अशाच पुढच्या आपण लेक्चरमध्ये अशाच पद्धतीनं महाराष्ट्राची इतर काही माहिती बघणार आहोत. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं महाराष्ट्राची सीमा आपण बघणार आहोत. महाराष्ट्राची राजकीय सीमा असेल किंवा महाराष्ट्राची नैसर्गिक सीमा, हे दोन भाग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. हा कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या व्हिडिओला लाईक करा. Thank you.